नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. प्रश्न पहिला, इयत्ता सहावी सामान्य विज्ञान घटक चाचणी. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. या ठिकाणी दोन गुणांसाठी आपल्याला दोन रिकाम्या जागा विचारलेल्या आहेत. बघा, पहिलं, पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण टिंबटिंब साठा आहे. दुसरं, स्वतःचे अन्न स्वतः तयार करण्याच्या वनस्पतींच्या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. प्रश्न दुसरा, ब भाग, जोड्या लावा. अ गटात दिलेले बाष्प, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड. ब गटामध्ये आहे ज्वलन, पाऊस, मेंदूची निर्मिती, वनस्पती व अन्न निर्मिती. यांच्या अचूक जोड्या आपण लावायच्या आहेत आणि तीन गुण मिळवायचे आहेत. काही अडचण असल्यास कमेंट करा, आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर हे देण्यात येईल. काय उपाय कराल? चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. भाजले आणि कुत्रा चावला या दोन वेगवेगळ्या क्रिया आहेत. भाजल्यानंतर तुम्ही काय कराल ते या ठिकाणी प्राथमिक उपचार आपण लिहायचे. कुत्रा चावल्यानंतर प्राथमिक उपचार लिहा आणि चार गुण मिळवा. ब भाग, कोण कशाच्या सहाय्याने श्वसन करतो? दोन गुणांसाठी प्रश्न आहे. वडाचे झाड आणि दुसरं आहे गांडूळ. त्यानंतर प्रश्न तिसरा, उत्तरे लिहा. सहा गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. तिन्ही प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे. बघा, पहिला प्रश्न, सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे का आहेत? दुसरं आहे, प्रथमोपचार पेटीत कोणकोणते साहित्य असते? तीन, प्राण्यांच्या शरीराचे संरक्षण कशामुळे होते? या पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं पूर्ण करा. त्यानंतर ब भाग बघा, मृदा निर्मितीचे थर, जमिनीचे थर ही आकृती काढायची आणि तीन मार्क्स मिळवायचे. आपल्या पुस्तकामध्ये ही आकृती आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची सामान्य विज्ञानाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.